आपण 13 जागा समोरासमोर लढलो उबाठा आणि आपण त्यातल्या 7 जागा जिंकल्या. त्यांचा उबाठाचा स्ट्राईक रेट आहे 42%, आपला स्ट्राईक रेट आहे 47%. त्यांना 13 जागांवर 60 लाख मतं मिळाली, आपल्याला 62 लाख मतं मिळाली. आपल्या 15 उमेदवारांना 74 लाख मतं मिळाली, म्हणजे प्रत्येकाला सरासरी रामदास भाई 4,93,000 मतं. आणि त्यांच्या 21 उमेदवारांना किती मिळाली? आपल्याला 4,93,000, त्यांना 4,50,000. म्हणजे आपण सगळीकडे त्यांच्यापेक्षा सरस कोण आहे? खरी शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना, धनुष्यबाणाची शिवसेना आणि तुमच्या सर्वांची शिवसेना सरस ठरली.